सर्व बौद्ध उपासकांना सविनय जय भीम. मी याआधी अनागारिक धम्मपाल यांचे बद्दल सांगितलं होतं. आत्ता पण अनागारिक धम्मपालांच्या कारकिर्दीबद्दल सांगणार आहे. त्याच्या आधी बौद्ध धर्माबद्दल थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध बुद्धांच्या तत्त्वज्ञानातून समाजवाद शोधून काढला आहे. त्याप्रमाणे आपल्याला आपले जीवन जगणे गरजेचे आहे आणि बौद्धांचे तत्त्वज्ञान म्हणजे फार गोंधळ आणि अडचण करून घेण्यासारखे काही नाही आहे. तुमचे जीवन रोजच्याप्रमाणे तुम्ही जगा आणि या बौद्ध तत्त्वज्ञानामध्ये स्वर्ग नाही आहे, नरक नाही आहे आणि पुनर्जन्म नाही आहे, हे निश्चित करून तुम्ही तुमचे जीवन सोप्या सोपेपणाने जगण्याचा प्रयत्न करा. बुद्धांचे तत्त्वज्ञान सांगितले आहे, पुनर्जन्म नाही आहे, याच जन्मी आपण चांगले घडून आनंदात जीवन कसे जगणे. दुःख तर असते आहे, पण ते लक्षात ठेवून आपले जीवन जगणे हे सांगितले आहे. म्हणून बुद्धांच्या तत्व तत्त्वज्ञानाबद्दल आपल्याला माहिती नसल्यामुळे आपल्याकडून चुका होत असतात. म्हणून थोडेफार ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी माझा हा प्रयत्न आहे. एकोणीसाव्या व विसाव्या शतकातील अनागारिक धम्मपाल ही मोठी फार मोठी व्यक्ती होती. बौद्ध तत्त्वज्ञानाचे प्रचारक होते. त्यांची ओळख फार मोठ्या प्रमाणात जगातील सर्व उपासकांना असणे आवश्यक होते, पण तसे झाले नाही. त्याचे कारण येथील जातीयता आणि भेदाभेद असल्यामुळे. अनागारिक धम्मपाल हे मूळचे श्रीलंकन होते आणि बौद्धांच्या विचारांना या भारत देशात एवढे मुभा नाही, ढोंगी लोकांचे चालते. म्हणून यापुढे आम्ही भारतीय बौद्ध उपासकांनी त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात करणे आवश्यक आहे. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर अठराशे चौसष्ट साली झाला आहे. भारतात सणवार फार चालतात, पण आम्ही बुद्धिस्ट बरेचसे सण साजरा करत नाही काही गैरसमजुतीमुळे. म्हणून बौद्धांच्या विचारातून असे काही साजरा करण्याची संधी आली तर सोडू नये. म्हणून आपण चौदा एप्रिल कशी साजरे करतो तसेच प्रत्येक विहारात अनागारिक धम्मपाल यांची जयंती करून धम्मप्रचार करण्यास त्या दिवसाचा लाभ घेणे आवश्यक आहे. त्यामुळे बौद्ध ला बौद्ध लहान मुलांमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आपण अवश्य केले पाहिजे. अनागारिक धम्मपाल फार मोठी व्यक्ती होती. त्यांचा इतिहास आम्हास माहीत नसल्याने गोंधळ होत आहे. ते सर्व जगात बौद्धांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी फिरले आहेत. त्यांच्यामुळे जगाला व भारताला बुद्ध कळाले, बुद्धांचे विचार समजले. नाहीतर बुद्ध जगाला माहीत झाले नसते. बुद्ध जगाला माहिती झाली केवळ अनागारिक धम्मपाल आणि सिंहल सिंहली लोकांची बौद्ध धर्म जपून ठेवल्यामुळे. डॉन डेव्हिड म्हणजेच अनागारिक धम्मपाल होय. त्यांनी त्यावेळी म्हणजेच म्हणजेच एकोणीसाव्या शतकातील महान तत्त्वज्ञानी व्यक्तीबरोबर त्यांची ओळख होती. दिनांक अठरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी विश्वधर्म परिषद झाली. त्यामध्ये स्वामी विवेकानंद पण होते. त्यांच्यानंतर परत अनागारिक धम्मपाल तिसऱ्यांदा म्हणजे एकोणीसशे दोनमध्ये अमेरिकेत गेले. त्यावेळी युरोप अमेरिका देशात बुद्धांचे विचार जगाला कसे तारणहार आहे हे पटवून दिले. त्यावेळी इतिहासतज्ञ मॅक्स मुल्लर यांनी यांची भेट झाली. तसेच अमेरिकेचे मनोवैज्ञानिक विल्यम जेम्स यांची भेट त्यांच्या होस्टन येथे हार्वर्ड विद्यापीठात झाली. विल्यम जेम्स लेक्चर देत असताना वर्गात भेट झाल्यामुळे अनागारिक धम्मपाल त्यांच्यासमोर त्यांच्या विद्यार्थ्यांबरोबर बसले. पण विल्यम जेम्स यांनी म्हटले की ती जागा तुमची नाही आहे, तुम्ही माझ्या खुर्चीमध्ये बसा आणि मी समोर बसतो तुमचे विचार ऐकण्यासाठी, असे सांगितल्यानंतर त्यावेळी अनागारिक धम्मपालांनी अभिधम्माच्या सिद्धांतावर भाषण केले व ते ऐकून विद्यार्थी आश्चर्यचकित झाले व विल्यम जेम्स यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सांगितले की येणाऱ्या पंचवीस वर्षानंतर संपूर्ण जगाला याच विज्ञानाचे अथवा तत्त्वज्ञानाचे शिक्षण घ्यावे लागेल. असे का सांगितले पंचवीस वर्षानंतर? मन अनागारिक धम्मपाल हे एकोणतीस वर्षाचे होते आणि अजून पंचवीस वर्ष त्यांनी बुद्धांचा विचा विचारांचा प्रचार केला तर मोठ्या प्रमाणात सर्व जनता बुद्धांच्या विचाराकडे ओढतील असे त्यांचा अंदाज होता. म्हणून सर्व उपासकांना माझी विनंती आहे की बुद्धांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां विचारांची विचारांनी चालू व हे विचार कसे समाजाला उपयोगी आहे ते सांगण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमची स्वतःची मनोबलाची बौद्धिक पातळी वाढविणे गरजेचे आहे. पण येथील ढोंगी देव दैवी बाबा यांच्याकडे लक्ष असल्याने आमची अधोगती होते, म्हणजेच आपणास बुद्धांचे विचार माहीत नाही असा अर्थ होतो. बुद्धांचे तत्त्वज्ञान फार चांगले आहे. त्याच्यात माणुसकीचा सुगंध दरवळतो, नैतिकतेचा झरा पाझरतो. म्हणून त्या विचाराकडे लक्ष देऊन आपले जीवन जगले पाहिजे. बुद्ध आपणास आत्ता समजू लागले आहेत. आधी माहीत नसल्याने चुका झाले, त्या चुका आपण दुरुस्त करू. चुका झाले ते केवळ हिंदूंच्या संस्कार मनावर असल्याने ते संस्कार नष्ट करून बुद्धांचे विचार मनात भरून आपण सर्वजण जगण्याचा प्रयत्न करू. चुका कुठले म्हणजे सामाजिक चुका आणि कौटुंब कौटुंबिक चुका पण झालेल्या आहेत. सामाजिक चुकामध्ये राजकारणामध्ये वैयक्तिक फायदा न बघता समाजाचा फायदा बघून आपण स्वतःचे फायदा बाजूला ठेवून समाजाचा फायदा विचारात घेऊन आपले आचरण केले पाहिजे. तसेच कौटु कौटुंबिक चुका म्हणजे कुटुंबातील स्त्रीला आपण इज्जत देणे आवश्यक आहे. आपले पुरुषार्थपणा दाखवणे चुकीचं आहे. पुरुषार्थपणा हा दाखवणे हा इतरां इतरांचा धर्म आहे, तो बौद्धांच्या धर्मामध्ये येत नाही आहे. बौद्धांच्या धर्मामध्ये जसे पुरुषाला महत्त्व आहे तसे स्त्रीला पण तेवढेच महत्त्व आहे, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. चुका झालेल्या असतील तर आपण चुका मान्य करून स्वारी म्हणून आपले जीवन पुन्हा आचरण करणे महत्त्वाचे आहे. अनागारिक धम्मपाल ते स्वतः या बुद्धांचे विचार जगाला सांगण्यासाठी संपूर्ण आयुष्य अविवाहित राहून त्यांनी प्रचार केलेला आहे. बुद्धांचे धम्म जगाला सांगण्यासाठी वेचले, जीवन त्याग केला आहे. अनागारिक धम्मपाल जे घरचे चांगलेच होते, त्यांचे वडील कोलंबो येथील प्रसिद्ध व्यापारी होते. ते मुलाला अमेरिका, युरोप देशात फिरण्यासाठी जाण्यासाठी त्यांनीच मदत केलेली आहे. सुरुवातीला मुलगा आणि वडील यांच्यामध्ये थोडेफार भेदाभेद होते, पण जसे अनागारिक धम्मपाल यांचे जगामध्ये लौकिक झाले त्यावेळी वडिलांनी आनंदित होऊन त्यांना शेवटपर्यंत मदत केलेली आहे. श्रीलंकेवर डच, पोर्तुगीज, इंग्रज लोकांचे पण राज्य होते. त्यांना हाकलून देण्यासाठी अनागारिक धम्मपालांनी मोठे काम केले आहे, जसे भारतात गांधींनी केले आहे. त्याप्रमाणे सिंहली देशातील जनतेच्या मनातून इंग्रजाबद्दलची भीती घालवण्यासाठी त्यांनी एक युक्ती सांगितली होती. ती युक्ती अशी, तुम्ही आपल्या घरासमोरील अंगणात जनतेला सांगत होते, तुम्ही आपल्या घरासमोरील अंगणात केळीचा खांब जमिनीत गाडून उभा करा, त्यास इंग्रज अधिकारी वा शासनकर्ता समजून त्यावर लाटा काट्यांचा प्रहार करा, तसेच तलवारी व भाल्यांनी वार करा व इंग्रजी सत्तेला उद्देशून म्हणावे, करशील यापुढे असा अत्याचार, भोग त्याची अशी फळे. त्यानंतर इंजरी इंग्रजी संस्कृती मुर्दाबाद आणि सिंहली संस्कृती जिंदाबाद असे नारे नारे लावण्याचा सल्ला त्यांनी जनतेला दिले होते. असेच आपण पण आपल्या मनातील देवाची भीती घालण्यासाठी असे काहीतरी उपाय करावे लागेल, जगामध्ये करावे लागेल. म्हणून आम्ही पण आपल्या घरासमोर दोन झाडे लावू. एक झाड अंधश्रद्धा व पाखंड या झाडाला रोज चाबकाने मारू आणि दुसरे बुद्ध शाहू बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांचे विचाराचे सुगंध पसरवण्यासाठी पसरवण्यासाठी ते झाड आपण घरासमोर लावू आणि त्याला रोज उठून नीतिमत्तेचे पाणी घालू.
अनागारिक धम्मपाल यांनी बौद्ध धर्मासाठी फार मोठे काम केले आहे. एकोणीसशे एकतीस साली सारनाथ येथील मूलगंधकुटी विहार या महान व्यक्तींनी उभा केली आहे. या विहाराचे उद्घाटन समारंभ समारंभ अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकतीसला करण्यात आली व त्यासाठी सिंहल, ब्रह्मदेश, लाओस, थायलंड, कोरिया, चीन, जपान या देशातील पन्नास हजार मान्यवर प्रतिनिधी उपस्थित होते आणि या कार्यक्रमासाठी पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या पत्नीसह उपस्थित होते. या सर्व गोष्टी अनागारिक धम्मपालांनी फार कष्ट करून केले आहेत. त्यांच्या तब्येतीमध्ये कमालीची शिथिलता आली होती. त्यांना एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात थंडी वाजून ताप आला होता. एवढेच निमित्त होऊन त्यांचे आजार काही कमी होत नव्हते. एकदम जीर्ण झालेल्या शरीरावर पैसे खर्च करणे व्यर्थ आहे. तेव्हा थरथरत्या हाताने कागदावर शब्द लिहिले अनागारिक धम्मपालांनी, डॉक्टर प्रमोदनाथ नंदी, आत्ता मी या इंजेक्शनांनी त्रस्त झालो आहे, तेव्हा मी आता जीवन त्याग करू इच्छितो. वेदना असह्य होत आहेत, आत्ता मला जाऊ द्या. एवढे लिहून त्यांनी पेन खाली ठेवला आणि एकोणतीस एप्रिल एकोणीसशे तेहतीस हा दिवस अनागारिक धम्मपालांचा महानिर्वाण आहे हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. शेवटी त्यांनी हे शब्द उच्चारले, अरे आता वेळ कशाला. हेच त्यांचे अंतिम शब्द ठरले. त्यांनी मूलगंधकुटी विहारावर दृष्टी टाकली, देवप्रिय असे म्हटले व शेवटचा श्वास घेतला. आत्ता पण आपण बोधगयाला गेल्यानंतर अवश्य मूलगंधकुटी विहाराला भेट द्या. विहाराच्या मागील तलावाच्या तटावर सुंदर स्तूप उभारून त्यांचे अस्थि सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. त्यांनी आयुष्यभर धम्मप्रचाराचे कार्य केले, फार काम केले. मी या वेळा वेळेअभावी सांगू शकत नाही, पण जगाला या या महान व्यक्तीमुळेच बुद्ध कळाले हे सत्य गोष्ट आहे. तरी पण त्यांच्या दोन काम पूर्ण होऊ शकल्या नाहीत. एक बुद्धगया महाबोधी विहार शैव महंताकडून मुक्त झाले नाही, तर दुसरे सारनाथ येथे बौद्ध विद्यापीठाची निर्मिती करणे हे दोन कामे त्यांचे राहिलेले आहेत, ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.